Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. फिर्यादीचे नाव सिद्धेनाथ मच्छिंद्र वसेकर, वय वर्ष 36 वर्षे, राहणार मुक्काम पोस्ट टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आरोपीचे नाव अज्ञात चोरटा. याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. कलम नंबर 618/2024 भारतीय न्याय संहिता कलम 303 प्रमाणे दिनांक 8/8/2024 रोजी 2 वाजताच्या सुमारास 9/8/2024 रोजी 8 वाजण्याच्या दरम्यान आकांक्षा सोसायटी सोलापूर. याबाबत अधिक माहिती अशी की वरील वेळी व ठिकाणी येथील फिर्यादीची वरील वर्णनाची व किमतीची मोटारसायकल क्रमांक MH 13 DK 8235 ही वरील ठिकाणी हँडल लॉक करून पार्क केली असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या संमती वाचून मुद्दाम लबाडीने चोरून नेली आहे. म्हणून सदर बाजार पोलीस ठाण्याचे police head constable Jadhav sir पुढील तपास करीत आहेत.